प्रसंगी इन सकल हिंदू समाजातर्फे धुळे शहरवासी सर्व एकत्र आलेली आहेत आमची केंद्र सरकारच्या माध्यमातून एकच मागणी आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवरती हिंदू दलित बौद्ध सिख सर्वांवरती जो अत्याचार होतोय विशेष करून महिलांना बलात्कारित करून त्यांच्यावरती अनन्य जगन्य असा अत्याचार होतोय या अत्याचाराला कुठंतरी थांबवावं हे थांबवण्यासाठी केंद्र सरकारने प्रत्येक मार्गाचा अवलंब करावा जसा आप पाकिस्तान आपल्याकडून तोडण्यात आला परंतु तो पाकिस्तान तोडून आपण बांगलादेश तयार केला त्या बांगलादेशला पुन्हा तोडून हिंदूंचा एक हिंदू राष्ट्र तिथं तयार करावं दीड कोटी हिंदू यांचा वाली भारतातील नव्वद कोटी हिंदू आहे हे त्या हिंदूंनी विसरू नये त्यांच्या पाठीशी सर्व हिंदू उभे आहेत तिथले धार्मिक स्थळं असतील आमचे जे धर्माचार्य आहेत स्वामी चिन्मयादास यांची मुक्तता असेल त्यांच्या वकिलांवरती जो प्राणघातक हल्ला झाला या सर्व आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराच्या दिवशी हे सर्व मानवाधिकारांचं उल्लंघन आहे हे सर्व उल्लंघन आंतरराष्ट्रीय समुदायाने सुद्धा लक्षात घ्यावं आणि हिंदूंनी याच्यासाठी फक्त जन्माला आलेलं नाही आहेत की आम्ही अत्याचार सहन करू आम्ही अत्याचाराला सुद्धा त्याच प्रकारे उत्तर देऊ शकतो आमच्या इथं असलेल्या सर्व हिंदूंनी सुद्धा सजगपणे धुळेकर असतील किंवा पूर्ण भारतातल्या हिंदूंनी बांगलादेशवरती होणाऱ्या अत्याचारांचं निरीक्षण करावं आणि भविष्यात अशी संधी अशा पद्धतीचा अत्याचार आपल्यावर होऊ नये याच्यासाठी सजग राहावं म्हणून जाती पातीला गाडावं पक्ष भेदांना प्रांताच्या वादांना गाडावं या सर्व आर्थिक शिक्षणाचे भेद दूर करून आता हिंदूंनी एकत्र होणं गरजेचं आहे आणि हा एकतेचा संदेश पूर्ण जगातल्या सर्व बलाढ्य देशांनी जाणून घ्यावा आणि हिंदूंना सन्मानाचं स्थान द्यावं बांगलादेशी हिंदूंच्या मागे सर्व भारतीय हिंदू एकजुटीने उभे आहेत त्यांनी एकटं समजू नये